नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. त्याने पाचशे पन्नास फूट खोल दरीत उडी मारली आणि पुढे थक्क करणारी घटना घडली. नेमकं प्रकरण काय आहे याविषयी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐकत राहा. साताऱ्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. महाबळेश्वरमधील लॉडविक पॉईंटवरून एका व्यक्तीने पाचशे पन्नास फूट खोल दरीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना समोर आलेली आहे. गंभीर जखमी झाल्यामुळे या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे. महाबळेश्वर ट्रेकर्सच्या सदस्यांनी दरीतून मृतदेह बाहेर काढला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाबळेश्वर इथे आज सायंकाळी प्रसिद्ध लॉडविक पॉईंटवर एका व्यक्तीने पाचशे पन्नास फूट खोल दरीत उडी मारल्याची घटना समोर आली आहे. संजय वेलजी रुघानी, वय बावन्न, राहणार शांतीनगर, मीरा रोड असं मृत व्यक्तीचं नाव आहे. संजय वेलजी रुघानी हे बऱ्याच वेळापासून लॉकविक पॉईंटवर फिरत होते. सायंकाळच्या सुमारास त्यांनी लॉकविक पॉईंटवर खाली उडी मारली. सुमारे पाचशे पन्नास फूट खोल दरीत ही व्यक्ती कोसळली. जबर मार लागल्यामुळे त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या व्यक्तीचा मृतदेह काढण्यासाठी महाबळेश्वर ट्रेकर्सच्या जवानांना बोलवण्यात आलं. दोन तासांच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर संबंधित व्यक्तीचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आहे. महाबळेश्वर ट्रेकर्स आणि प्रतापगड सर्च अँड रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी अथक प्रयत्नातून मृतदेह बाहेर काढला. महाबळेश्वर पोलीसही घटनास्थळी दाखल झाले आहेत. संबंधित व्यक्ती हा पाचगणी येथील एका हॉटेलमध्ये कामास आहे. याबाबत अधिक माहिती घेण्याचे काम सध्या सुरू आहे. आत्महत्येचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही. मात्र पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केलेला आहे.